नमस्कार मित्रांनो, मी निखिल आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील कारी या गावामध्ये. कारी या गावामध्ये प्रसिद्ध आहे आपल्या कान्होजी काकांचा 350 वर्षांपूर्वीचा ऐतिहासिक वाडा. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वरावरती शपथ घेण्याआधी एक शपथ झाली होती कर्नाटकमध्ये शहाजीराजे भोसले आणि कान्होजी काकांमध्ये. त्यावेळी बेलरोटीची शपथ घेऊन काकांनी सांगितले होते की शिवबास अंतर देणार नाही आणि ते त्यांनी आयुष्यभर निभवले. आज वाड्यामध्ये रामनवमी निमित्त भजनाचा सुरेख असा कार्यक्रम रंगला होता. मित्रांनो, अफजल खान ज्यावेळी स्वराज्यावर चालून आलेला होता, त्यावेळी त्याने जी कडक फरमानं सोडली होती, त्यापैकी एक फरमान आलं होतं या वाड्यामध्ये कान्होजी जेधे काकांसाठी. काकांनी ते फरमान वाचलं आणि आपल्या पाच मुलांबरोबर राजगडची वाट धरली. खरं तर त्यावेळेस दोन वाटा होत्या. एक वाट होती खानाच्या तळावर घेऊन जाणारी, तिकडं होतं वतनदारी, पैसा, सत्ता, आयुष्यभर सुखात राहण्याची गॅरंटी. आणि दुसरी वाट होती राजगडची, ती होती दगडधोंड्याची, काट्याकुट्याची वाट. ती वाट होती छत्रपती शिवाजी महाराजांकडे घेऊन जाणारी. कान्होजी काकांनी महाराजांकडे जाणारी वाट निवडली.
माहित नाही का, डोळ्यात पाणी थांबत नाही. आणि देशमुख
आणि सर्व देशमुख एकत्र करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले. त्यामुळेच अफजल खानास मारणे सोपे झाले आणि स्वराज्य वाढीस लागले. निष्ठा याचं दुसरं नाव जर कोणी विचारलंच ना, तर बिंदास सांगा, सरदार कान्होजी जेधे म्हणून.
सेनापती कान्होजी जेधे यांचे 14वे वंशज नरधीर जेधे साहेब आपल्याला दोन शब्द त्यांच्याबद्दल.
शहाजीराजांनी कान्होजी जेधेंना शपथ दिली आणि ती शपथ घेऊन त्यांना कारीला हे पाठवलं. आणि इथून ज्यावेळेस शहाजीराजांना त्यावेळेस अटक झाली होती, त्यावेळेस कान्होजी जेधेंना पण अटक झाली होती. आणि एक त्या फरमानं काढली होती अफजल खानाच्या वेळेस की तुम्ही सगळ्यांनी अफजल खानाला मदत करा, नाही केली तर तुमचं काही खरं नाही, असं एक शिवाजीचा फडशा करावा म्हणून असं आपली प्रतिकृती आहे आपल्या वाड्यामध्ये त्याची. तर असं फरमान पाठवलं होतं. ते फरमान घेऊन महाराजांच्याकडे कान्होजी जेधे गेले आणि महाराजांना सांगितलं, हे फरमान आले. आणि दरबारामध्ये त्याचं वाचन झालं. वाचन झालं, महाराज म्हणजे त्यावेळेस काही मंडळींनी फितुरी केली होती, म्हणजे की आता हे कसं होणार आहे, ती शक्ती बलाढ्य होती आणि आपण तुम्ही आता असं तुम्ही तसं निर्णय घेऊ शकता, तुम्हाला सुद्धा तुम्हाला धोका आहे, तुमचं वतन जाईल. तर त्यांनी सांगितलं, मी जी शहाजीराजांच्या बरोबर शपथ घेतलेली आहे, त्या शपथेला बेईमान होणार आहे, भेद तरी जे ज्यांचा निरोध झाला तरी, तर मी स्वराज्याबरोबरच राहणार. अशा पद्धतीने त्यांनी त्यांची शपथ घेतली. हे पाट पूर्वीच आहे, हे नवीन बसवलेलं आहे, नवीन बसवलेलं. ही श्रीखत आहे, त्याचं वजन किती असेल साधारणपणे? तुम्ही हात लावलाय याला, बघितलंय का? त्याचं वजन 35 किलो आहे आणि एक 4-5 किलोचं वजन नष्ट झालेलं आहे. आणि त्या वरती लावलेल्या तलवारी आहेत. हा भाला आहे, हा भाला आहे. पूर्वीच हे सगळं पूर्वी. आणि शस्त्रास्त्र खूप होती, पण ज्यावेळेस इंग्रजांच्या काळामध्ये शस्त्रबंदीचा कायदा काढला, शस्त्रबंदीच्या कायद्यामुळे एक विहीर होती आपल्याकडे, त्या विहिरीमध्ये त्यावेळेस सगळी हे टाकली. त्यानंतर काय तुमचं असं ह्याचा शस्त्राचा काय वापर करण्याचा हेच नाही ना, ते राहून गेले बरेचसे. शहाजीराजे आणि कान्होजी हे मित्र होते. शहाजीराजे, जिजाऊ साहेब आणि कान्होजी जेधे यांच्या संकल्पनेतून स्वराज्य उभं राहिलं. ते कान्होजी जेधे ज्यावेळेस इकडं त्यांना महाराजांना शहाजीराजांच्या मार्गदर्शनातून स्वराज्याची सुरुवात करायला सुरुवात केली, त्यावेळेस शहाजीराजांनी कान्होजी जेधेंना कनकगिरीला शपथ दिली बेलदुटीची. ती शपथ घेऊन त्यांच्या मदतीला महाराष्ट्रामध्ये इकडे पाठवलं त्यांनी.
आज गडकोट मोहीम, जांब बुद्रुक, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. या आज गडकोट मोहीम करता करता रोहिडेश्वर करून शिनी कान्होजी जेधे यांच्या वाड्यावरती आलो आपण. आणि आज योगायोग एवढा छान होता की त्यांच्या वाड्यावरती आल्यानंतर रामजन्म दिवस, रामनवमीच्या निमित्तानं त्यांच्याबरोबर बराच वेळ आपल्याला देता आला. म्हणजे भजनाचा कार्यक्रम चालला होता, त्यांनी सुद्धा आपल्याला भरपूर वेळ दिला आणि आपण सुद्धा तिथं भरपूर म्हणजे भजनाचा कार्यक्रम केला, रामजन्म नवमीचा कार्यक्रम केला. आणि त्यानंतर त्यांनी आपल्याला ऐतिहासिक गोष्टी ज्या ज्या सांगितल्या त्या कधीच आपण ऐकलेल्या नव्हत्या आणि सत्य परिस्थिती आहे ती त्यांनी सांगितली. तर त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि त्यांनी वाडा एवढा ऐतिहासिक वाडा एवढा मेंटेन करून ठेवलाय, त्यांची जतन करून ठेवलाय ज्याला म्हणतात ते खरंच त्यांनी खूप माहिती आणि हे वाड्याचं जे मेंटेन
वाड्यामध्ये एक वेगळेच समाधान लाभत होते.
खूप धन्यवाद.
राजश्री कान्होजी नाईक जेधे देशमुख यांचे थेट 14वे वंशज रणधीरदादा यांनी दिलेले प्रेम, आपुलकी याबद्दल त्यांचे मनापासून आभार. तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात सह्याद्रीतल्या अशाच एखाद्या अनमोल ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.